नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठामध्ये दही घालून हॉटेलमध्ये मिळणारा एक पदार्थ घरच्या घरी कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. तर काय आहे हा पदार्थ, यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर घालायचा आहे. यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला फ्रेश ताजे दही वापरायचं आहे. इथे मी तीन चमचे दही घेतलेलं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने तीन चमचे दही इथे आपण यामध्ये घातलेला आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे आपल्याला हे दही वापरताना ताजे आणि फ्रेश दहीच वापरायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी या पिठामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. इथे तुम्ही बटर देखील वापरू शकता किंवा तेल देखील वापरू शकता. एक चमचा इथे आपल्याला तूप, बटर किंवा तेल वापरायचं आहे. इथे मी हे घट्ट एक चमचा तूप यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. या पिठाला हे सर्व तूप या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. आता इथे एक चार ते पाच मिनिटांनंतर इथे आपल्याला यामध्ये कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपल्याला खूप थंडही नाही किंवा खूप गरमही नाही, कोमट पाण्याचा वापर करून या पिठाचा आपल्याला इथे एक गोळा तयार करून घ्यायचा आहे.
आता इथे आपले हे पीठ चांगले मळून तयार झालेले आहे. यावरती आपण थोडेसे तेल घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे पीठ चांगले मळून घेणार आहोत. आता इथे आपल्याला या पिठाचा एक गोळा गोलाकार असा या पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. आता हा गोळा आपल्याला यामध्येच ठेवून यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे पीठ छान असे भिजण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी यावरती प्लेट ठेवून एक वीस मिनिटांसाठी हे पीठ असेच साईडला ठेवून देते. वीस मिनिटांनंतर इथे हे पीठ चांगले भिजलेले असेल. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, या पद्धतीने इथे हे पीठ चांगले तयार झालेले आहे. आता आपण यामधील एक गोळा तयार करून घेणार आहोत. इथे आपण चपातीच्या साईजचा गोळा तयार करून घेणार नाही, तर त्यापेक्षा अगदी थोडासा लहान गोळा इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता हा गोळा आपण इथे लाटून घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला थोडेसे गव्हाचे पीठ टाकायचं आहे आणि यावरती आपण हा गोळा लाटून घेणार आहोत. इथे आपल्याला हा गोळा लाटताना अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाही या पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. आता इथे आपण हे या पद्धतीने लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पारीवरती थोडेसे पाणी लावून घ्यायचं आहे. इथे मी हाताला थोडेसे पाणी घेऊन या पद्धतीने हे पाणी यावरती पसरून घेतलेलं आहे. आता पाणी चांगले पसरल्यानंतर इथे आपल्याला यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर इथे आपल्याला हाताने थोडेसे यावरती प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोथिंबीर जी आहे ती अगदी चिकटून बसेल. इथे तुम्हाला जर कलोंजी आवडत असेल तर यावरती कलोंजी घातली तरीसुद्धा चालेल. आता हे लाटल्यानंतर इथे आपल्याला ही पारी जी आहे ती या पद्धतीने हातावरती घ्यायची आहे आणि याच्या मागच्या बाजूला सुद्धा इथे आपल्याला या पद्धतीने अगदी थोडेसे पाणी लावून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे गॅसवरती आपल्याला तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे.
जी बाजू आपण कोथिंबीर लावलेली आहे ती कोथिंबीर लावलेली बाजू ही आपल्याला वर ठेवायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे छान असे शेकून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही याला बबल्स देखील छान असे येत आहेत. याचा अर्थ इथे आपले हे पीठ चांगले छान तयार झालेले आहे. आता इथे आपण गॅसवरती ही रोटी या पद्धतीने छान अशी भाजून घेतलेली आहे. मस्त अशी कुरकुरीत गव्हाच्या पिठाची रोटी अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी इथे आपण तयार करून घेतलेली आहे. तुम्ही इथे या रोटीला तूप, बटर किंवा तेल देखील लावू शकता. तुम्हाला आवडत नसेल तर काहीही लावले नाही तरी सुद्धा चालेल, पण इथे मी यावरती थोडेसे तूप या पद्धतीने लावून घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.